महिलांना दोन महिन्यांचं अनुदान एकत्र दिलं जाणार आहे आणि बाल विकास विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलं.
लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित जमा होणार आहे. बहिणींनो, एकाच वेळी तुमच्या अकाउंटवर तीन हजार रुपये जमा होणार आहे, पण ती कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि कोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, तर आता तारीख काय असणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे असे प्रश्न आहे की पैसे कधी मिळणार, तर आता हे तुमचे प्रश्न समाप्त झालेला आहे आणि आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर मिळणार आहे. आणि बहिणींनो, हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, म्हणूनच हा व्हिडिओ अतिशय आवर्जून बघा. तर तुम्ही बघू शकता, लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येणार असल्याचं सांगितलं जात आहे. तेवीस आणि चोवीस डिसेंबर रोजी महिलांच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि तारीख सुद्धा तुम्हाला आता दिलेली आहे की कोणत्या तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे तेवीस तारखेपासून तुम्हाला पैसे मिळू शकतात, पण कदाचित तुम्हाला उद्यापासूनच हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे. बहिणींनो, निवडणुकीच्या आधीच तुम्हाला हे पैसे येऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे जो निधी असतो तो निधी आता विभागाला पाठवलेला आहे. बहिणींनो, आपण जर बघितलं तर निधी जमा झाल्यापासून दुसऱ्या दिवशीच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होतो. पण सरकारने आता निधी पाठवलेला आहे तो म्हणजे किती, तर दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा. एवढी जी रक्कम आहे ती रक्कम विभागाला पाठवलेली आहे, तरी पण बहिणींच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली नाही. म्हणजेच बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाहीये. तर मग हा हप्ता कधी मिळणार आहे, तर बहिणींनो, हा हप्ता तुम्हाला एकत्रित मिळणार आहे. एकाच वेळी तीन हजार रुपये तुम्हाला मिळू शकता अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. ही माहिती आहे ते विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. म्हणजेच नगर परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर लगेचच दोन ते तीन दिवसात महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जातील असं सांगितले जात आहे. उद्यापासून तुमच्या अकाउंटवर पैसे येऊ शकतात अशी माहिती देण्यात आलेली आहे. पण बहिणींनो, महत्त्वाची अपडेट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं आहे त्यांना खूप अडचण निर्माण झालेली आहे. पैसे येणार की नाही याबाबतची माहिती आता समोर आलेली आहे. सरकारचं म्हणणं आहे की आम्ही आता हप्ता जाहीर करून टाकलेला आहे. बहिणी नाराज झाला हे सरकारच्या लक्षात आलं आणि सरकारने घोषणा केली.
बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये देऊ आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण आता सुरू करणार आहे. या निर्णयाने बहिणी खूपच खुश झालेल्या आहे. संपूर्ण राज्यातील बहिणी आज आनंदी दिसत आहे. आता बघा, डायरेक्ट मुंबईतून वितरण होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सोळा जिल्हे आणि शहात्तर तालुके या ठिकाणी सर्वात आधी पैसे भेटणार आहे. यामध्ये तुमच्या सुद्धा जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला सर्वात आधी पैसे भेटणार आहेत. सर्व बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकारची घोषणा झालेली आहे. ही घोषणा झाल्यामुळे बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे. बहिणींनो, हप्ता द्यायला थोडा उशीर झाला म्हणूनच तुमच्या बँक खात्यामध्ये आता दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जमा होणार आहे. आणि तुम्हाला हा हप्ता जर जमा करायचा असेल तर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करा आणि के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.